नमस्कार, जय जय श्री स्वामी समर्थ. उंबराच्या म्हणजेच औदुंबराच्या झाडाला प्रदक्षिणा का घालाव्यात आणि किती प्रदक्षिणा घालाव्यात? आपल्या भक्तांचे संरक्षण करण्यासाठी विष्णूने नृसिंहाचे रूप धारण केले आणि हिरण्यकशिपूला मिळालेल्या वराचा भंग न होऊ देता आपल्या पंजाच्या नखांनी त्याचे पोट फाडून जीव घेतला. या गोष्टीमुळे नृसिंहाच्या नखांची अति आग होऊ लागली. नृसिंहाचे हे दुःख दूर करण्यासाठी आणि हाताच्या नखांची शांती करण्यासाठी महालक्ष्मी देवीने औदुंबराची फळे आणली व नृसिंहाची नखे या औदुंबराच्या फळांत खुपसून ठेवण्यास सांगितली. त्यामुळे अति उग्र क्रोधायमान झालेला नृसिंहदेव शांत झाले. त्यानंतर नृसिंहदेवाने महालक्ष्मी व औदुंबरास वर दिला व म्हणाले की तू सदैव फुलत राहशील आणि कल्पवृक्ष म्हणूनच प्रत्येक ठिकाणी राहशील. जे जे लोक भक्तिभावनेने औदुंबराची पूजा करतील त्यांना त्यांच्या मनोकामना पूर्ण झाल्याचा अनुभव येईल. त्यांच्या पापांचे क्षालन होईल. पूर्ण भक्तिभावनेने औदुंबराची आराधना केली तर ज्यांना पुत्रप्राप्तीची अपेक्षा आहे त्यांची देखील कामना पूर्ण होईल, असा ह्या औदुंबराचा महिमा आहे. प्रदक्षिणा हे तपाचरण आहे. देवतेच्या आराधनेचा एक भाग आहे. म्हणून प्रदक्षिणा घालताना काया, वाचा, मनाने नामस्मरण करत तेथील वातावरणाशी एकरूप होणं इष्ट ठरते. देह, बुद्धी, चित्त व वाणी यातील विकार दूर होण्यासाठी भगवंताचे नामस्मरण करत प्रदक्षिणा घातली जाते. ही प्रदक्षिणा आपल्या उजव्या बाजूने सुरू करावी. प्रदक्षिणेमुळे उपचार व उपासना या दोन्ही गोष्टी साध्य होतात. औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालण्याचे लाभ काय आहेत? चला तर मग पाहूया. नंबर एक, औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा नियमितपणे घातल्याने अस्थिर मनाला शांतता मिळते. मनाची एकाग्रता वाढते व मनाची एकाग्रता वाढल्याने खऱ्या अर्थाने आध्यात्मिक प्रवासाला सुरुवात होते. नंबर दोन, औदुंबराच्या छायेत बसून जपानुष्ठान केले तर आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होऊन जपाचे अनंतपटीने फळ मिळते. नंबर तीन, औदुंबराच्या मंद गतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्य पदरी पडते. या झाडाच्या एक लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोग सारखे भयंकर रोग देखील जातात. नंबर चार, औदुंबर वृक्षाची भक्ती सेवा केल्याने संपूर्ण श्रद्धेने प्रदक्षिणा घातल्याने व्यक्तीला धनसंपत्ती, समृद्धी, आरोग्य अशा सर्व प्रकारचे सुख प्राप्त होते. नंबर पाच, औदुंबर वृक्षाचा संबंध हा शुक्र ग्रहाशी आहे. कुंडलीतील शुक्र ग्रह मजबूत होण्यासाठी या झाडाला रोज पाणी घालून त्याची पूजा करावी. तेथे दिवा प्रज्वलित करावा. त्यामुळे आर्थिक स्थिरता प्राप्त होते. नंबर सहा, औदुंबर वृक्षात साक्षात दत्त अवतारी श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा वास असतो. म्हणूनच जेव्हा प्रदक्षिणा घातल्याने दत्तगुरू महाराजांचे आशीर्वाद कृपा प्राप्त होते.
औदुंबर वृक्षाला तुम्ही तुमच्या स्व इच्छेनुसार सात, अकरा, एकवीस, एक्कावन्न किंवा एकशे आठ सुद्धा प्रदक्षिणा घातल्या तरी चालते व प्रदक्षिणा घालताना कोणाशीही बोलू नये, मनात दुसरा कोणताही विचार आणू नये, तर संपूर्ण मन एकाग्र करून औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालाव्यात. तसेच प्रदक्षिणा घालताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा अखंड जप करावा. असे केल्याने आपल्या दत्त महाराजांचे व स्वामी महाराजांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी नेहमी राहतात. मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्कीच कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओला लाईक, शेअर, त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्री स्वामी समर्थ.